त्यावेळेस सोळा ते एकवीस मी संचालक होतो, त्यावेळेस सुद्धा पहिल्यांदा आमच्या संचालक मंडळानं त्यावेळेस निर्णय केला की त्या मंडळात मला वाटतं मानसिंग बावगे होते की सर्व या तालुक्यातल्या सोसायट्या, या जिल्ह्यातल्या सोसायट्या ह्या सक्षम झाल्या पाहिजेत आणि त्यांना काहीतरी आपण आर्थिक मदत केली पाहिजे. आणि मग पहिली जे काही इमारतीसाठी पैसे द्यायचे त्या इमारतीच्या माध्यमातून गाळे काढता येते, त्याचबरोबर त्या गाळ्या काढलेल्या गाळ्यात त्या सोसायटीच्या माध्यमातून वेगवेगळे व्यवसाय त्या सोसायटीला तयार करता येतात. अशा पद्धतीची संकल्पना या निमित्तानं त्यावेळेस मांडली गेली आणि आज ती आज अखेर चालू आहे. आणि आज आपल्या तालुक्याची परिस्थिती जरी याच्या आधी वेगळी असली तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसच्या कालावधीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे काही काम झालं ते आज या ठिकाणी आपल्या या तालुक्यातली परिस्थिती बदलताना आपल्याला दिसतंय की जयंतराव पाटील साहेबांनी जलसंपदा खातं त्यांच्याकडे होतं, चार टीएमसीची सॉरी सहा टीएमसीच्या आसपास काहीतरी आपण पाणी या तालुक्यासाठी रिझर्वेशन घेतलं. त्याचबरोबर ती योजना कार्यान्वित होऊसपर्यंत आपल्याला या पूर्वाला खास करून की तुबची बबलेश्वरच्या पाण्याची व्यवस्था कुठनं काही ना ती आज आज सुद्धा आजपर्यंत सुद्धा या वर्षी सुद्धा आपल्याला पाणी आलेलं नाही. पण अशा पद्धतीची जिथं जिथं या तालुक्यातल्या तालुक्यातल्या लोकांना या शेतकऱ्यांना पाणी मिळेल अशी व्यवस्था या निमित्तानं झाली. पण आज तीच परिस्थिती आज बदलताना आपल्याला दिसतंय. जी एकेकाळी तालुक्यातली एकूण क्षेत्रफळापैकी साधारणतः चाळीस ते एक्केचाळीस हजार हेक्टर ओलिताखाली होतं, पण आज तीच परिस्थिती जर बघायला गेलं तर जवळजवळ एक लाख सात हजार हेक्टर आज ओलिताखाली आलेलं आज आपलं क्षेत्रफळ दिसतंय. अशा पद्धतीचं जसं जगताप साहेबांनी सांगितलं की ही परिस्थिती जर बदलायची असेल तर कोण बदलू शकतं, तर या तालुक्यातला जो काही या तालुक्यातला सुपुत्र असेल तोच बदलू शकतो. कारण एक मी उदाहरण कायमस्वरूपी काय या निमित्तानं आपल्याला देईन की ज्या ज्या वेळेस आपल्या घरात एक घर असताना त्या घरातल्या अडचणी येत असताना ज्या घरातल्या अडचणींना सामोरं जावं लागतंय ते कर्त्या पुरुषाला जावं लागतंय आणि त्या कर्त्या पुरुषाच्या माध्यमातून जी आपल्या कुटुंबाची अडचण सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जातो ती शेजारच्या घरातल्या कर्त्या पुरुषाकडनं कधी होत नाही, हे सुद्धा आपल्याला या तालुक्यातल्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे.
कारण या तालुक्यातली जर परिस्थिती बघितली तर आतापर्यंत जवळजवळ पाच ते सहा आमदार आज बाहेरचे झालेले आहेत, म्हणजे बाहेरच्या लोकांना निवडून दिलेले आहेत. पण या लोकांनी आपल्या तालुक्यातल्या लोकांच्याकडे प्रत्यक्षात प्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या दुर्लक्ष केलं आणि त्याचा फटका आपल्या या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना, सर्वसामान्य लोकांना बसलेला आहे. म्हणून जे काय जगताप साहेबांनी आज मांडलं या ठिकाणी, त्याचा विचार येणाऱ्या काळात सुद्धा आपण करणं गरजेचं आहे. आज केंद्रातलं राज्य असू दे किंवा राज्यातलं राज्य असू दे, कुणाचं आहे तर ते बीजेपीचं आहे. हे सगळ्यांनी आपण आपणच निवडून दिलेलं आहे. पण त्या माध्यमातून या आपल्या आपल्या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवताना प्रामुख्यानं दिसतायत का? मी या ठिकाणी या सभेच्या माध्यमातून फक्त एक उदाहरण देईन की एका एका संखमध्ये हॉटेल असतं आणि त्या हॉटेलमध्ये हॉटेलच्या बाहेर एक बोर्ड लावलेला असतो की गाजर हलवा मिळेल. मी बाकीचं म्हणणार नाही, पण आणि मग त्या हॉटेलच्या बाहेर हलवा मिळतोय फुकट म्हणल्यानंतर ओळ लागते, पण प्रत्यक्षात आत गेल्यानंतर की तिथं काय असतं त्या हॉटेलमध्ये की एक दोरी असते आणि त्या दोरीला एक गाजर अडकवलेलं असतं आणि ते उलट टांगून ठेवलेलं असतं. आणि मग प्रत्यक्षात गाजर हलवा म्हणल्यानंतर आमच्या तालुक्यातली बरीचशी लोक आज त्या हॉटेलमध्ये जातात, काहीतरी मिळेल, पोट भरेल, पण प्रत्यक्षात तिथं त्या आत गेल्यानंतर त्यांची निराशा होते आणि मग ते गाजर हलवा असा प्रकार करून परत आज आपल्याला परत बाहेर यावं लागतं. ही तालुक्यातली आज अवस्था या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आज जे काही इथले आमदार आहेत, पाटील साहेब, या आठ नऊ महिने झाले विधानसभा इलेक्शन होऊन, आज आम्हाला मोठी मोठी फक्त स्वप्न दाखवली जातात. मग काही ठिकाणी एम I D सीचं दाखवलं जातं, काही ठिकाणी आर टी ओ कार्यालय दाखवलं जातं, पण या तालुक्यातल्या लोकांना त्याची कितपत गरज आहे हे सुद्धा आपण या तालुक्यातला एक प्रमुख आहात म्हणून आज समजून घेणं गरजेचं आहे. या तालुक्यातल्या लोकांना प्रामुख्यानं काय पाहिजे तर पाणी पाहिजे. जर पाणी जर मिळालं तर आमच्या तालुक्यातल्या लोकांना काहीही गरज नाही. आज एकीकडं राज्य सरकार सांगतंय की आम्ही मग इलेक्शनच्या काळात त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की बरीचशी आश्वासनं दिली होती, पण एक आहे की शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फायदा व्हायचा असेल तर त्यांनी पहिला काय सांगितलं आपल्याला, कर्जमाफी देऊ. दिली का? आज नऊ महिने झाले. आज अशी परिस्थिती आहे, माझ्यापेक्षा जास्त जयंत पाटील साहेब सांगू शकतील की आज जी झालेली काम आहे त्या कामांचे पैसे द्यायला सुद्धा या राज्य शासनाकडे पैसे नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झाली. आज या तालुक्यातला जो सिंचनाचा सिंचनाखाली येणारी जी जमीन आहे त्या जमिनीला जर पाणी मिळायचं असेल तर आपल्या खऱ्या अर्थानं आपल्याला काय पाहिजे होतं, तर आपली भांडी आज मोठ्या प्रमाणात तयार होणं गरजेची होती. म्हणजे भांडी याचा अर्थ काय की तलाव, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे, साठवण तलाव, हे जे काय व्हायला पाहिजे होतं ते आज गे एकोणतीस तलावांचा निधी आज ती निधी अभावी ते सगळे कामं कॅन्सल केली पाटील साहेब. अशी परिस्थिती आपल्या तालुक्याची आहे. म्हणून येणाऱ्या काळात की आपण बऱ्याचशा निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि निवडणुकीला सामोरं जात असताना आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे की एक तर काय की बीजेपीकडे बोल तर रेटून बोल हे सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे. आज कुठली कशा प्रकारची संस्कृती आज त्या आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांनाच आज बघायला मिळतंय. म्हणून म्हणतो, जर सर्वसामान्य लोकांच्या फायद्यासाठी सर्वसामान्य केंद्रबिंदू मानून जर काम करणार असेल तर महाविकास आघाडीच्या प्रत्येक सदस्याला आपण निवडून दिलं पाहिजे. एवढंच या विचार मंचाच्या वतीनं मी आपल्याला या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. आज या सोसायटीच्या माध्यमातून एक मोठी चांगली इमारत आज बस कैलासवासी बसवराज काकांचं नाव त्यांना दिलेलं आहे. मी सोसायटीचे चेअरमन, सर्व संचालक, सर्व सभासदांना मनापासून धन्यवाद देईन.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.